नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. शेतकरी संघटना अकोला जिल्हा व स्वतंत्र भारत पक्ष अकोला जिल्हा वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 4 राज्यव्यापी धरणे आंदोलन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न शासनाने न सोडवल्यास गावात येणाऱ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना जाब विचारणार. शेतकरी संघटना अकोला जिल्हा. सर्व शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवावी व शेतमाल व्यापारातील सरकारचा हस्तक्षेप कायमचा बंद करावा. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. शेतीची कर्ज वसुली बंद करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्यात यावी. शेतीसाठी पूर्ण वेळ वीज पुरवठा करण्यात यावा. वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या शेतीतील पिकाचे नुकसान टाळण्यासाठी सरकारने उपाय करावे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी. पीक विम्यात होणारे शेतकऱ्यांची फसवणूक बंद करून विम्याचा योग्य लाभ देणारे योजना अंमलात आणावी इत्यादी मागण्या पूर्ण न झाल्यास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न शासनाने न सोडवल्यास गावात येणाऱ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना जाब विचारणार असल्याचे शेतकरी संघटना अकोला जिल्हा व स्वतंत्र भारत पक्ष अकोला जिल्हा यांनी सांगितले.
शेतकऱ्यांच्या विविध समस्येसाठी शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने आज राज्यव्यापी धरण्याचे आंदोलन आमचे नेते माननीय अनिलदादा घनवट व ललितदादा बहाळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आम्ही सर्व धरणे आंदोलन करीत आहोत. सातत्याने सरकारकडे पाठपुरावा केल्यानंतरही शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचं काम सरकार नेहमी करत आलं आहे. आमचे नेते नेहमी म्हणायचे, सरकारचं धोरण हेच शेतकऱ्यांचं मरण, आणि त्याच्यामुळे या मरणासन्न अवस्थेतून शेतकऱ्याला उठवण्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन करीत आहोत. यामध्ये पीक विमा ही आमची झाली शेतकऱ्याची झालेली फसवणूक, भावाच्या बद्दल विविध शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, शेतकरी आत्महत्याच्या समस्या आहेत. वराळामध्ये सर्वात मोठ्या समस्येला वाचा फोडावी यासाठी सरकार दरबारी आम्ही मागणी मागत आहोत आणि सातत्याने सरकारनं जर यावर दुर्लक्ष केलं तर येत्या इलेक्शनमध्ये निवडणुका जवळ आहेत, त्या निवडणुकीमध्ये शेतकरी आपली वेगळी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा विद्रोह आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
भारत पक्ष व शेतकरी संघटना आज धरणे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयावर होत आहे. माननीय अनिल भाऊ घनवट व माननीय ललितदादा बहाळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. जर आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहे त्या मागण्या जर यांनी संपूर्ण पूर्ण केल्या नाही तर आम्ही गावागावात नेत्यांना गावबंदी करणार आहोत. हे आंदोलन आम्ही या निमित्तानं घेत आहोत संपूर्ण महाराष्ट्रात.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.